legal notice अर्थात वकिलातर्फे पाठवण्यात आलेली कायदेशीर नोटिस किंवा अशा नोटिसीला पाठवण्यात आलेलं उत्तर हा एक अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज आहे. मग ते नोटिस असो किंवा नोटिस उत्तर याच्या संदर्भात महत्त्वाची माहिती घेण्या अगोदर आपण या नोटिसीचे दोन महत्त्वाचे प्रकार आधी समजून घेतले पाहिजे. सर्वसाधारणतः सगळ्या प्रकारच्या नोटिसी ज्या असतात त्याचं दोन प्रकारात वर्गीकरण करता येतं. एक असतं स्टॅट्युटरी, म्हणजे जे कायद्याने बंधनकारक आहे, आणि दुसरं असतं ते म्हणजे ऑप्शनल, जे ऐच्छिक आहे. आता काही प्रकरणांमध्ये एखादा विवाद न्यायालयात दाखल करण्यापूर्वी किंवा प्रकरण दाखल करण्यापूर्वी नोटिस देणं हे कायद्याने बंधनकारक आहे, ज्याला म्हणतात स्टॅट्युटरी नोटिस. उदाहरणार्थ तुमची जर चेक बाउन्सची केस असेल तर धनादेश न वटता परत आल्यावर तक्रार दाखल करायच्या आधी तुम्हाला त्या जो कोण त्याचा आरोपी असेल किंवा ज्याचा जो धनादेश असेल त्याला लेखी नोटिस पाठवणं बंधनकारक आहे आणि त्या नोटिसीनंतर ठराविक कालावधीत तुम्ही तक्रार दाखल करू शकता. पण बहुतांश प्रकरणे जी असतात त्यामध्ये नोटिस पाठवणं हे ऐच्छिक आहे. म्हणजे नोटिस पाठवायची का थेट दावा दाखल करायचा हे आपल्या हातात आहे. दावा दाखल करण्यापूर्वी तुम्ही नोटिस का नाही पाठवली असं तुम्हाला कोणीही विचारणार नाही, किंवा दावा दाखल करण्यापूर्वी तुम्ही नोटिस न पाठवल्याने तुमच्या दाव्यामध्ये कोणतीही त्रुटी किंवा दोष निर्माण होणार नाही. मग प्रश्न असा येतो की बऱ्याचशा नोटिसा किंवा नोटिसीची उत्तरं ही ऐच्छिक असताना तो सगळा प्रकार किंवा ते सगळं का केलं जातं? आता खरं सांगायचं तर याचं प्रामाणिक उत्तर माझ्याकडे सुद्धा नाहीये. जर आपल्याला दावा दाखल करण्यापूर्वी नोटिस पाठवणं ऐच्छिक आहे तर उगीचच नोटिस पाठवून समोरच्याला जागं कशाला करायचं हे मला न कळलेली गोष्ट आहे. आता नोटिस किंवा नोटिस उत्तर याचा व्यावसायिक वापर किंवा व्यावसायिक दृष्टिकोनातनं त्याचा वापर केला जात असेल अशी शक्यता अनेक जण बोलून दाखवतात आणि ती शक्यता खरी असू शकते, पण त्याच्याबद्दल आपण ठोसपणे काही बोलू शकत नाही. पण आता आपण विचार केला पाहिजे की जर आपल्याला नोटिस किंवा नोटिस उत्तर पाठवायचंच असेल तर ते पाठवताना काय काय काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात पहिले पुन्हा आपण दोन याचे प्रकार लक्षात घेतले पाहिजे. एक म्हणजे बऱ्याचदा नोटिस पाठवण्याच्या वेळेसच दावा दाखल करायचं निश्चित झालेलं असतं आणि दुसऱ्या प्रकारात काही वेळेला नोटिस पाठवून जर आपलं काम झालं तर दावा करायला नको या भावनेतनं ती नोटिस पाठवण्यात येते. आणि म्हणूनच ही जी दुसऱ्या प्रकारातली नोटिस आहे ती काही वेळेला कमकुवत किंवा त्याच्यात त्रुटी किंवा दोष राहून जातात. कारण जेव्हा तुम्ही दावा दाखल करू किंवा नाही करू या विचाराने नोटिस पाठवता तेव्हा ती नोटिस बनवताना किंवा ती नोटिस लिहिताना दावा लिहिण्या इतकी काळजी न घेणं हे अत्यंत साहजिक आहे आणि इथेच सगळ्यात पहिली चूक केली जाते.
म्हणजे दावा पाठवण्याआधी नोटिस न पाठवून काहीही नुकसान होत नाही, पण दावा दाखल करण्याआधी जर तुम्ही मोघम, चुकीची, दोष आणि त्रुटीयुक्त नोटिस पाठवून ठेवली असेल तर त्याचा तुमच्या दाव्यावर सुद्धा विपरीत परिणाम होऊ शकतो. बरं, याच्यात गंमत अशी असते, एकदा आपण नोटिस पाठवली, ती समोरच्याला मिळाली की ते आपल्याला परत घेता येत नाही. ती गोष्ट घडून गेलेली असते आणि त्याच्यामध्ये आणि मूळ दाव्यामध्ये जर जमीन आसमानाचा फरक असेल तर तो फरक का, याचं यथार्थ स्पष्टीकरण आपल्याला द्यायला लागतं. आणि जर ते आपण देऊ शकलो नाही तर त्याचा आपल्या विरोधात उपयोग होणार हे अत्यंत नैसर्गिक आणि साहजिक आहे. म्हणून आता बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण मी ज्या प्रकारे काम करतो किंवा मी कशा प्रकारे काम करतो ते मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले माझं असं म्हणणं असतं की तुम्ही नोटिस का पाठवताय हा मुद्दा गौण आहे. म्हणजे तुम्ही दावा दाखल करायच्या आधी समोरच्याला एक संधी म्हणून नोटिस पाठवताय का नोटिस पाठवून तो घाबरेल आणि आपल्याला दावा करायची वेळच येणार नाही म्हणून नोटिस पाठवताय, माझ्या दृष्टीने या मुद्द्याला काहीही अर्थ नाही. कारण जेव्हा मी नोटिस किंवा नोटिस उत्तर तयार करतो तेव्हा जणू काही मी दावा किंवा दाव्याची कैफियतच लिहितो आहे अशा स्वरूपाने ती नोटिस किंवा नोटिस उत्तर तयार करतो. म्हणजे भविष्यामध्ये जर दावा किंवा कैफियत द्यायची झाली तर त्याच्याकरता मला जे जे मुद्दे, जे जे कथन हवं आहे ते सगळं मी माझ्या नोटिस किंवा नोटिस उत्तरामध्ये घेऊन ठेवतो. आणि नोटिस किंवा नोटिस उत्तरानंतर दावा किंवा कैफियत जर तयार करायची असा जर निर्णय झाला तर ती माझी झालेलीच असते, फक्त वाक्यरचना आणि व्याकरणातली दुरुस्ती झाली की माझं काम होतं. आता याचा फायदा असा की जेव्हा तुम्ही दावा आणि कैफियत याच्या दृष्टिकोनातनं नोटिसीची तयारी करता किंवा नोटिसीचं लिखाण करता तेव्हा दावा आणि कैफियत करताना आपण जेवढी काळजी घेतो तेवढीच काळजी ही नोटिस लिहिताना आपोआप घेतली जाते. सगळ्या मुद्द्यांचा सांगोपांग सगळ्या अंगातनं सगळ्या दृष्टिकोनातनं विचार केला जातो, सगळे कंगोरे लक्षात घेतले जातात, आपल्या बलवान बाजू कुठल्या, आपल्या कमकुवत बाजू कुठल्या, या सगळ्याचा साकल्याने विचार केला जातो. आणि या सगळ्या विचाराअंती जो काही निष्कर्ष येतो त्या निष्कर्षाच्या आधारावर आपण जेव्हा नोटिस आणि नोटिस उत्तर बनवून पाठवतो तेव्हा त्यामध्ये काही दोष किंवा त्रुटी असायची शक्यता ही अत्यंत कमी असते. आता दावा, कैफियत, नोटिस आणि नोटिस उत्तर हे पूर्णतः निर्दोष असणं हे जवळपास अशक्य आहे. याचं कारण असं की आपल्याकडे पक्षकार येण्यापूर्वी ज्या घटना घडून गेलेल्या आहेत, ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत, त्या बदलणं आपल्या हातात नसतं. म्हणजे माझ्याकडे पक्षकार येण्यापूर्वी जे काही झालेलं आहे, जे काही घडून गेलेलं आहे ते मला नाकारता येत नाही, ते बदलता येत नाही. मग प्राप्त परिस्थितीमध्ये उत्तमोत्तम दावा किंवा नोटिस, कैफियत किंवा नोटिस उत्तर तयार करणं एवढंच माझ्या हातात आहे आणि माझ्या मते सगळ्या वकिलांच्या हातात एवढंच असतं.
अगदी सुरुवातीपासून एखादा पक्षकार जर आमच्याकडे येत असेल तर अगदी सुरुवातीपासून सगळ्या बाबतीत त्याला मार्गदर्शन मिळत जातं आणि सगळी पावलं तो दूरवरचा विचार करून टाकत असतो. पण बहुतांश वेळेला असं होत नाही. बहुतांश वेळेला सरते शेवटी लोक वकिलांकडे येतात आणि तोपर्यंत पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलेलं असतं. म्हणून थोडक्यात मला काय सांगायचंय की तुम्ही वकील असा किंवा पक्षकार असा, तुम्ही नोटिस का पाठवताय हा मुद्दा विशेष लक्षात घेऊच नका. म्हणजे जेव्हा तुम्ही नोटिस किंवा नोटिस उत्तर तयार करता <clears throat> तेव्हा आपल्याला एका दीर्घकालीन कायदेशीर लढाईला उतरायला लागणार आहे. ती कायदेशीर लढाई जवळपास सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचणार आहे. इथपर्यंतचा विचार करून त्या अनुषंगाने सगळे मुद्दे, सगळी कथनं तुमच्या त्या नोटिस आणि नोटिस उत्तरामध्ये आली पाहिजेत. आणि त्यामध्ये जर तुमचा सगळा विचार करून सगळा मजकूर त्याच्यात आलेला असेल आणि समेट झाला, उत्तम, तुम्हाला न्यायालयात जायलाच नको. पण समजा नोटिस पाठवून काही उपयोग नाही झाला आणि तुम्हाला न्यायालयात जायची वेळ आली तर तुमचा नोटिस हाच दावा किंवा नोटिस उत्तर हीच कैफियत असल्यामुळे त्या दोन्हीमध्ये तफावत जवळपास शून्य टक्के इतकी असेल. आणि जेव्हा तुमच्या विविध दस्तावेजांमध्ये एक सुसंगती असते, विसंगती नसते, तेव्हा त्याचा दीर्घकालीन परिणाम, विशेषतः चांगला परिणाम तुमच्या प्रकरणावर होत असतो. आता त्यांनी विजयाची खात्री मिळते हे बोलण्याचं धाडस मी करणार नाही, कारण विजय आणि पराजय हा अनेक गोष्टींवर अवलंबून असतो. पण माझं म्हणणं किंवा माझा दृष्टिकोन असा असतो की एखादं अंतिम गोष्ट घडणं किंवा न घडणं हे समजा दहा गोष्टींवर अवलंबून आहे आणि त्यातल्या पाच किंवा चार गोष्टी माझ्या हातातल्या आहेत, तर त्या चार आणि पाच गोष्टींमध्ये शंभर टक्के योगदान देणं एवढंच माझ्या हातात आहे. उरलेल्या पाच गोष्टींचं काय होतं काय नाही त्याचा मी विचार करून काही करूच शकत नाही, कारण त्या गोष्टी माझ्या हातातच नाही. म्हणून जेव्हा आपण नोटिस किंवा नोटिस उत्तर तयार करतो तेव्हा प्राप्त परिस्थितीत आपल्याला उत्तमोत्तम काय करता येत आहे तो विचार करा. आपल्याला दीर्घकालीन लढाई करायची आहे ह्या भावनेतनं तर नोटिस आणि नोटिस उत्तर बनवा. म्हणजे जर दुर्दैवाने तुम्हाला लढाईला उतरायची वेळ आली, म्हणजे कायदेशीर लढाईला उतरायची वेळ आली, तर तुम्हाला विसंगतीचा सामना करायला लागणार नाही. सुरुवातीपासून शेवटपर्यंतची सुसंगती ही तुम्हाला निश्चितपणे काही ना काही फायदा देऊन जाईल. म्हणून तुम्ही वकील असा किंवा पक्षकार असा, तुम्ही नोटिस बनवत असा किंवा नोटिस उत्तर बनवत असा, त्याचा त्रोटकपणे विचार करू नका, त्याचा साकल्याने विचार करा, व्यापक विचार करा आणि व्यापक विचाराअंती तुम्ही जे नोटिस किंवा नोटिस उत्तर बनवाल ते निश्चितपणे योग्यच असेल अशी आपण खात्री बाळगू शकतो. नोटिस आणि नोटिस उत्तर याबद्दलचा हा आपला व्हिडिओ आपल्याला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.